मध्य प्रदेशच्या सीमेजवळ उमरठी गावात एका संशयित आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या Jalgaon पोलिसांवर स्थानिक गावकऱ्यांनी हल्ला केला. परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्यानंतर गावकऱ्यांनी हवेत गोळीबार केला. त्यास प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनीही हवेत गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात 2 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जखमी झाले. यामध्ये पोलीस शिपाई शशिकांत पारधी यांचे गावकऱ्यांनी अपहरण केले होते, मात्र स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्यांची सुखरूप सुटका करण्यात आली. या संदर्भात पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी माध्यमांना माहिती दिली. चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांना गुप्त माहिती मिळाली होती की उमरठी गावात देशी कट्टे तयार केले जात आहेत. याची खात्री करण्यासाठी गुप्त पोलिसांना ग्राहक म्हणून पाठवण्यात आले. उमरठी गावाचा दक्षिण भाग महाराष्ट्रात आणि उत्तर भाग मध्य प्रदेशात येतो. देशी कट्टा तयार करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवारे आणि त्यांचे 7 सहकारी संशयित आरोपीला अटक करण्यासाठी गेले होते. तेव्हा पोलिसांनी संशयित आरोपीला अटक करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा अचानक 100 ते 150 गावकरी पोलिसांसमोर आले आणि त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. काहींनी हवेत गोळ्या झाडल्या, त्यास प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनीही गोळीबार केला आणि जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. याच गोंधळात काही गावकऱ्यांनी पोलीस शिपाई शशिकांत पारधी यांचे अपहरण करून त्यांना गावात नेले. त्याचवेळी काही पोलिसांना मारहाणही करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक पोलिसांच्या मदतीने अपहृत पोलीस शिपायाची सुखरूप सुटका करण्यात आली. चोपडा ग्रामीण पोलिसांनी संशयित आरोपी पप्पी सिंह याला अटक केली आहे. उमरठी गावातील बहुतांश लोक देशी कट्टे बनवण्याच्या व्यवसायात गुंतले आहेत. हे पूर्णपणे एक अवैध शस्त्र निर्मिती केंद्रच म्हणता येईल. पण पोलिसांवर हल्ला करून त्यांना बंधक बनवणे हे सर्व सीमारेषा ओलांडणारे आहे. या घटनेनंतर आता पोलिसांची पुढील कारवाई काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं PI आणि काही कर्मचाऱ्यांना गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे, ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात, खूप वर्षापासून बनवतात. तिथलं एक माणसं मोठ्या आर्म्स प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतात अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या. त्या पंटरनी ही वेपन घेण्याचं कारण सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं. आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीमधलं फक्त एक ब्रिज आहे 100-150 मीटरचं, तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे. ब्रिजच्या पलीकडं आपला हद्दीत आलं होतं आणि ते बोलवून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि 7 कर्मचारी तिथं होता. त्यांना आरोपींना धरलेले अपहरण केलं. त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते समाजाचं 100-150 लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफजवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉबपैकी कोणतरी एक बुलेट एक दोन बुलेट हवेत फायर केलं. आपला पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे 1-2 बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते 7 जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी, तिथलं SPना वगैरे, आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचला आणि ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपल्या ताब्याकडे आलेलं आहे. त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे. आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडलं होता आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत, थोडं जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा काही जखम झालेला नाही. आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स, ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे, ते आमच्या ताब्यात आहे, त्याला अटक केलेलं आहे. आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे. त्याच्यामधलं अटेम्प्ट टू मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेल्या आरोपींचा, म्हणजे ही हद्द आपली नाही आहे, मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
सर, किती किती कर्मचाऱ्यांना अपहरण झालं होतं, किती कर्मचाऱ्यांना आपण सोडवून आणलेलं आहे आता?
एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते तिथलं जे गावाचा लीडर्स असतील, सरपंच, हे लोक म्हणजे कंटिन्युअस संपर्कातच होता आपल्यासोबत. म्हणजे त्यांनी तिथलं पोलीस जे लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला त्यांना पोहोचायला एक अर्धा तास एक तास लागलं होतं. ते पोहोचलं बरोबर म्हणजे आपल्याला आपला ताबा आपल्याकडं येऊन दिलेलं आहे.
सर, किती कर्मचारी या ठिकाणी गंभीर जखमी आहेत का?
गंभीर असं म्हणता येत नाही आहे, म्हणजे 2 लोकांना पायाला लागलेलं आहे, म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं, एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसत आहेत, एक्सरे वगैरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल.
सर, असं एक सांगितलं जातं की ह्या कॉन्स्टेबलला जे अपहरण केलेलं होतं त्याच्या बदल्यात आरोपीला सोडण्यात यावं अशी मागणी होती त्यांची.
त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे, म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता आरोपी आपला आता आपला ताब्यात आहे, त्यांना अटक करण्यात येईल.
याची सराईत गुन्हेगार आहे सर हा जो आरोपी पकडलाय आपण.
त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा दाखल आहे ह्याचा शोधावं लागेल मला, बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी वेपनचंही खूप वर्षापासून हेच काम करते असं माहिती आहे.
सर, उमरठी जे गाव आहे, आतापर्यंत इथला बंदुकांचा जो काही गावठी कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षांपासून आजपर्यंत त्याला थांबण्यात पोलिसांना यश आलं नाही असं पाहायला मिळतं की खूप कारवाया होतात पण प्रत्यक्ष काम कधी थांबलेलं.
सर, एकीकडे
मागच्या वर्षी एकूण 68 कारवाई केल्या होत्या. ही सर्व ते 68 कारवाईमध्ये जवळपास 100 देशी कट्टा पकडला होता. ही सर्व कारवाई उमरटी गावातल्याच आरोपींचंच होत्या. आणि यावर्षी देखील म्हणता महिनाभरात आम्ही 5-6 गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातलं देखील म्हणजे जे देशी कट्टा जवळपास 12 आम्ही पकडलेला आहे आता महिनाभरात. आणि सर्व कारवाई आमचं नेहमी चालू आहे. आणि नेमकं ही गाव आपल्या हद्दीत नाही आहे, म्हणजे आपलं बॉर्डरचं नदीचं पलीकडे त्यांच्या हद्दीत आहे, पार उमरटी म्हणतात, मध्य प्रदेशमधलं आहे.
मध्य प्रदेश.
सर, हे जे दोन जखमी आहेत त्यांची नावं काय आहेत?
कोण?
दोन जखमी जे आपले कर्मचारी आहेत त्यांची नावं?
हां, एक आहे API आहे नितनवरे आणि दुसरा एक पारधी म्हणून कर्मचारी आहे, किरण पारधी,
ज्याला अपहरण केलं त्याचं नाव काय होतं?
शशिकांत पारधी.
ठीक.
त्याला बंदिस्त करून ठेवलेलं होतं.
त्यांना पकडून ठेवलं होतं थोड्या वेळासाठी आणि तिथला पोलीस.
साधारणतः किती वाजेची घटना आहे साहेब? किती वाजेची घटना आहे?
ही सर्व घटना म्हणजे साधारणतः 7:15 वाजता सुरू.
ज्या पद्धतीने बंदिस्त केलं होतं सर, त्यांची मागणी होती की आमच्या आरोपीला, आमच्या माणसाला सोडा, आम्ही तुमच्या माणसाला सोडू. मग आपण कशा पद्धतीने आपण
असं काय घडलेलं नाही आहे, असं काय घडलेलं नाही.
नेमकी मग आपल्या कर्मचाऱ्याची सुटका कशी झाली सर?
काय काय म्हणजे तिथं पूर्ण गाव तिथलं त्यांच्या हद्दी असल्यामुळे ते पोलिसांनी आम्ही संपर्क केला, SPने संपर्क केला.
सुटका कशी केली आपल्या?
ते पोलीस जे लोकल पोलीस आहे अर्धा पाऊण तासात तिथं पोहोचलं, त्याच्यानंतर इकडं आणलेलं आहे.
आपला मध्य प्रदेश पोलिसांच्या सहकार्य लाभलं का सर माझ्या या कारवाईमध्ये? आपले जे पोलीस ठेवलेले होते पोलीस, हा ना, मग त्यांच्या सहकार्याने आपल्याला
ते हद्दीच त्यांचं आहे, म्हणजे आपण म्हणजे त्यांना ना सांगता आपल्याला तिथं जाणं शक्य नाही आहे, म्हणूनच त्यांचं बरोबर
नाही शक्य ना, बरोबर. त्यांच्या सहकार्यानं आपल्याला ते
आपले कर्मचारी तिकडे गेले होते असं काही ऐकण्यात येत, त्यांच्या हद्दीत गेले होते म्हणून त्यांनी अटॅक केला बुवा असं
असं चर्चा आहे.
नाही आहे. म्हणजे ते स्पॉटवर आम्ही पण जाऊन आलं.
अशी चर्चा आहे.
म्हणजे नदीचं दक्षिण दिशे महाराष्ट्र आहे आणि उत्तर दिशे मध्य प्रदेश आहे, नदीच्या दक्षिण दिशेतच आहे.